सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत लोकांनी शांततेत आणि आनंदाने करावं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, अपघात किंवा हाणामारीसारख्या घटना आपल्या शहरामध्ये घडू नये यासाठी काल पोलिसांच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. जवळपास 3 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली होती आणि 3 अधिकारी आणि 20 कर्मचारी बंदोबस्तासाठी लावण्यात आलेले होते. आणि कालच्या या कारवाईमध्ये जवळपास 25 मोटर व्हेकल ॲक्ट प्रमाणे केसेस करण्यात आलेले आहेत. तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 9 लोकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे काल कुठलाही इन्सिडन्स झालेला नाही आहे. साधी NC किंवा दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा देखील आपल्याकडे दाखल नाही आहे.
दंड वगैरे असं काही वसूल करण्यात आलेलं आहे?
दंड रोख स्वरूपात 10,000 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे.